अ, दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पाच रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास VAIJAPUR कोर्टाच्या आवारामध्ये एक आरोपी ज्याचं नाव धीरज भारम भोसले, वय वर्ष एकोणीस, राहणार पंचाळी पडेगाव, हा मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये असताना, कोर्टाची तारीख चालू असताना लघवी करतो म्हणून गेला आणि लघवी करून परत येत असताना जी अ, कैदी पार्टीची जी गाडी आहे त्याच्या गाडीत परत जात आतमध्ये जात असताना हाताला झटका देऊन आमच्या अ, कैदी पार्टीला हाताला झटका देऊन तो पळून गेलेला आहे. अ, त्याच्या हातबेड्या ज्या आहेत, अ, हातकडीसह तो पळून गेलेला आहे. अ, पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे आणि अधिक तपास चालू आहे.